नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात संकटे वारंवार येत असतील, कामे अडत असतील आणि मनाला शांती मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीचा हा एक उपाय तुमचे जीवन बदलू शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत गणेश अथर्वशीर्षाचे महत्त्व आणि ते योग्य पद्धतीने म्हटल्यास गणेश कसा आपल्या संकटावर मात करून देतो. या सर्व गोष्टी आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्टी चतुर्थी दिवशी कोणता गणेश मंत्र म्हणावा? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वात प्रभावी आणि फलदायी मंत्र म्हणजे ओम ग गणपतये नमः. हा गणेश बीज मंत्र होय. हा मंत्र संकष्टीच्या दिवशी किमान एकशे आठ वेळा जप करावा. श्रद्धेने, एकाग्र मनाने आणि गणेश मूर्तीसमोर किंवा देवघरात बसून हा मंत्र म्हटल्यास जीवनातील अडथळे, मानसिक अस्वस्थता, कामात येणारे विघ्न आणि निर्णयांमधील गोंधळ दूर होऊ लागतो. हा मंत्र गणेशाची कृपा लवकर प्राप्त करून देतो. संकष्टी चतुर्थीला गणेश अथर्वशीर्ष किती वेळा म्हणावे? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश अथर्वशीर्ष किमान एक वेळा, शक्य असल्यास तीन, पाच किंवा अकरा वेळा म्हणावे. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अकरा वेळा अथर्वशीर्ष पठण करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. अथर्वशीर्ष हे केवळ एक स्तोत्र नसून ते गणेशाचे तत्त्वज्ञान आहे. त्यात गणेशाला ब्रह्म, आत्मा, बुद्धी आणि सृष्टीचा आधार मानले आहे. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर जीवनातील संकटे कशी दूर होतात? गणेश अथर्वशीर्ष नियमित आणि श्रद्धेने म्हटल्यामुळे मन शुद्ध होते, विचार सकारात्मक होतात आणि निर्णय क्षमता वाढते. जेव्हा मन स्थिर होते तेव्हा अडथळे आपोआप कमी होऊ लागतात. अथर्वशीर्ष हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करते, भीती दूर करते आणि आत्मविश्वास वाढवते. घरातील कलह, आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या आणि सतत अपयश येणे यावर अथर्वशीर्षाचा अत्यंत प्रभावी परिणाम होतो.
गणेश अथर्वशीर्षाचे महत्त्व. गणेश अथर्वशीर्ष हा वेदांमध्ये सांगितलेला अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. यात भगवान गणेशाला सर्व देवतांचा अधिपती, विघ्नहर्ता आणि सृष्टीचा आधार मानले आहे. अथर्वशीर्ष पठण केल्याने केवळ बाह्य संकटेच नाही, तर मनातील भीती, संभ्रम आणि नकारात्मक विचारही दूर होतात. अथर्वशीर्ष कधी आणि कसे म्हणावे? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनानंतर किंवा सकाळी स्नान करून शांत ठिकाणी बसून अथर्वशीर्ष म्हणावे. समोर गणेशाची मूर्ती, तुपाचा दिवा आणि दुर्वा ठेवून श्रद्धेने पठण केल्यास त्याचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. अथर्वशीर्ष आणि विघ्नहर्ता गणेश. गणेश अथर्वशीर्ष हे विघ्नहर्ता गणेशाला थेट साकडं घालण्याचे साधन आहे. जेव्हा भक्त संकटात असतो तेव्हा गणेश त्याला योग्य मार्ग दाखवतो, चुकीच्या निर्णयांपासून वाचवतो आणि योग्य संधी उपलब्ध करून देतो. जीवनात होणारे सकारात्मक बदल. अथर्वशीर्ष नियमित म्हटल्यामुळे जीवनात शांती, संयम आणि स्थैर्य येते. मन प्रसन्न राहते, कामात यश मिळू लागते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्यामुळे गणेश भक्तांच्या जीवनात एक रक्षणकर्ता म्हणून उभा राहतो. मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थी आणि गणेश अथर्वशीर्ष हे संकटांपासून मुक्त होण्याचे एक दिव्य साधन आहे. श्रद्धा, संयम आणि भक्ती यांची जोडी असेल तर विघ्नहर्ता गणेश नक्कीच आपल्या जीवनातील अडथळे दूर करतो. चला तर मग या संकष्टीला गणेशाला मनापासून साकडे घालूया आणि आपल्या जीवनात सुख, शांती व यश प्राप्त करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढील असलेलं बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल.